जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक ताजी Breaking News. गुलाबराव पाटील शिंदे गटाचा यांचा मोठा पराभव, शिवसैनिकांनी पराभवाची धूळ चारली. अकरा जागांवर दणदणीत विजय मिळवून गुलाबराव पाटील म्हणजेच शिंदे गटाच्या उमेदवारांचं डिपॉझिटच जप्त केलं. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि आपण सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर कट्टर ठाकरे सैनिक असाल, शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. बॅलेट पेपरवर झालेल्या या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये ठाकरे सेनेचा जबरदस्त असा कमबॅक विजय झाल्याने शिवसैनिकांनी गुलाल उधळला आहे आणि गुलाबराव पाटलांचा जाहीर पराभव जळगाव जिल्ह्यामध्ये केलेला आहे. महायुतीला म्हणजेच भाजपा आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का दिलेला आहे. आपण सुरुवात करूया. गेल्या काही दिवसापासून शिवसेना ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याने अनेक ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच जोश आणि नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. दोन्ही ठाकरेंचे सैनिक आता एकत्र आल्याने अनेक निवडणुकींमध्ये पुढील विरोधकांना पाणी पाजल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही असंच सगळीकडे वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याच वातावरणामध्ये ठाकरेंनी मोठा विजय मिळवला आहे. जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत महाविकास आघाडीने अठरा जागांपैकी अकरा जागा जिंकून शिंदे गटाला चांगलीच धूळ चारली होती. शिवसेना उद्धव ठाकरे यांनी महायुतीला जोरदार असा धक्का दिलेला आहे. एका वर्षासाठी संधी मिळालेली असताना दोन वर्ष उलटले तरी राजीनामा देणाऱ्या बाजार समितीच्या सभापती विरोधात चौदा संचालकांनी नुकताच अविश्वास ठराव आणला होता. त्यानंतर महायुतीचे म्हणजेच शिंदे गट भाजपाचे बहुतांश संचालक सहलीवर रवाना देखील झाले होते. प्रत्यक्षात मात्र सभापती पद जे कृषी उत्पन्न बाजार समितीचं खेचून शिवसेनेने म्हणजेच ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आणलं आणि महायुतीला जोरदार धक्का दिला आहे. त्यामुळे आता जळगाव जिल्ह्यामध्ये सगळीकडेच या विजयाची शिवसैनिकांनी मोठ्या आनंदाने आणि गुलाल उधळून सगळीकडेच मिरवणूक काढली. जिल्ह्यातील सर्वात मोठी जळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती पंचवार्षिक निवडणुकीत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वात ही झालेली निवडणूक शिंदे गटाने पॅनल उभा केला होता, त्यांचा जोरदार पराभव झालेला आहे.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन नेते माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या नेतृत्वात व ठाकरे सेनेच्या नेतृत्वात ही निवडणूक झाली आणि अठरा पैकी अकरा जागांवर शिंदे गटाला धूळ चारली. त्या निकालाने पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना वैयक्तिक मोठा धक्का बसला होता. तेव्हापासून बाजार समितीवर माजी मंत्री देवकर यांच्या मर्जीतले सभापती श्यामकांत सोनवणे हे कार्यरत होते. दरम्यान ठरल्याप्रमाणे सभापतीपद सोडलं नाही म्हणून चौदा संचालकांनी सोनवणे यांच्याविरोधात अविश्वास ठराव मांडला होता. यावेळी या झालेल्या निवडणुकीमध्ये ठाकरे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांनी चांगलीच बाजी मारत शिंदे गटाचा मोठा पराभव केला. त्यामुळे आता सगळीकडे असंच वातावरण असताना बॅलेट पेपरवर झालेल्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणजेच ठाकरे सेना, राष्ट्रवादी शरद पवार यांनी हा मोठा विजय मिळवल्याने सगळीकडेच चर्चेचा विषय आहे. त्यामुळे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असाच पराभव महायुतीचा करणार अशी शपथ शिवसैनिकांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घेतली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गुलाबराव पाटलांचा असाच पराभव पुढील निवडणुकीमध्ये सुद्धा होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.